छोट्या जाधव गुलाल की.
नमस्कार मंडळी, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज शर्यती आहेत, भात लावणी नांगरणी स्पर्धा, चिखलातल्या शर्यती बोलू शकतो, लावणीच्या स्पर्धा आहेत आणि त्या बघायला चाललो आहे. त्याच्या अगोदर आपण मागच्या व्हिडिओमध्ये जी नाचणी पेरली होती, अळी घातली होती, ती काय झाली ते बघूया. तिथूनच व्हिडिओला सुरुवात करतोय. हे बघा, आपण हा कारल्याचा वेर आणि लावला होता, तर मस्तपैकी आला आहे. आणि तिकडे तो दोडकी आहे आणि काकडे आहेत, रस्त्याच्या बाजूलाच आहे असं सर्व आमचं. आणि ती त्या साईडला नाचणी आहे, ती पण मस्त आले. इकडे पाहूया. ह्या स्पर्धेत प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं माझी जोडी पळावी, जरी नंबर नाही आला तरीही चालेल, पण त्या स्पर्धेत जोडी पळावी. एक बैलांच्या पाठीवर प्रेमाने थाप मारण्यात येते ना, बैल चौक धरतात आणि तो बघण्याचा मोसम असतो, एक भारी दृश्य असतं ते, त्याच पाहायला चाललो आहे. चला, कोकणातल्या चिखलातल्या नांगरणी स्पर्धा एक विशेष आपल्या कोकणात त्यांचं महत्त्व आहे आणि ते पाहण्यासाठी चाललो आहे. मित्रांनो, जर आता कोकणातलं जे वातावरण आहे ते खूप भारी आहे आणि कालपासून लावणीला सुरुवात झाली. पाऊस आला, हा बघा पाऊस मस्तपैकी असा पावसाची ये जा चालू आहे सध्या. आणि कॅमेरा भिजतोय, शूट करायला घेतला ना कॅमेरा भिजतोय, तर आपण आता व्हिडिओ बंद करूया. लावण्यास सुरुवात झाली आणि आमच्या गावातली ही पहिली चिखल नांगरणी स्पर्धा आहे, तर खूप लोक येतील अशी आशा आहे. बघूया आता कोण कोण येतात आणि किती जोडे येतात त्या. खूप प्रतिसाद तर ह्या स्पर्धेला खूप चांगला भेटतो आणि उद्दिष्ट तर एवढंच आहे की आपले कोकणी माणूस पुन्हा कोकणात यावे आणि शेती करावी, शेती कुठून पुढे जावं आणि त्याचा उदरनिर्वाह शेतीच्या ह्याने व्हावा असं वाटतंय सर्वांना. तर तो उद्देश बघूया किती सफल होतो ते. कॅमेरा भिजतोय म्हणून ठेवतो आणि तिथे पोचल्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
ज्या ज्या सूचना दिल्या जात आहेत त्या सूचनांचं पालन करा.
सर आलेत आपल्यासोबत, शर्यतीला हजेर लावला नाही आणि आवाज आहे, स्पीकर आहे, त्याच्यामुळं काय आवाज येत असेल काय सांगता येत नाही.
11:30 पर्यंत सगळ्यांनी मैदान दाखवून घ्यायचं आहे आणि त्याच्या आतमध्ये नाव नोंदणी करून घ्या.
खूप जोड्या आल्यात, हे बघा.
समर्थ तळेकर देवरुख ही जोडी 38 नंबरला पळेल.
जमा आहे त्यांनी चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
अन्वया भेटले. कशासाठी आलीस?
बघायला शर्यत.
ज्यांची प्रवेश फी जमा आहे त्यांनी चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
शर्यत बघायला. अन्वयही भेटले आपल्याला. अनिलदाच्या गाडीवरून आलीस ना तू?
ज्यांची प्रवेश फी जमा नाहीये त्यांच्या चिठ्ठ्या काढण्यात येणार नाही, याची स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे.
हे बघा या साईडने मैदान आणि आता भीड वाढत चालली आहे मित्रांनो. हे बघा अजून मैदान दाखवायचं काम चालूच आहे खाली बैल.
जयराम सोमा गडशी डेरवण
मित्रांनो अन्वयाला भूक लागले ना, आपल्यासोबत आहेत कोण? आयुष तुला पण पाहिजे काहीतरी नाश्ता करूया. हे जास्त नाही हा, पैसे कमी आहेत, समजलं ना? हो हां, काय खाणार?
28.
3 वडापाव. हा यांचा स्पेशल वडापाव असतो गरमागरम.
रोहित मोहिते पेडांबे चिपळूण.
दादाकडे नाव नाही लावलंय दादा वडापावचं.
रोहित मोहिते पेडांबे चिपळूण.
एक आपल्या इथे फाट्यावर यांचा स्टॉल आहे आणि गरमागरम वडापाव काढून देतात.
महाकाली प्रसन्न कोळवली
अतिशय उत्कृष्ट चविष्ट वडापाव असतो यांचा, हो ना?
2 नंबरला रोहित मोहिते मैदान.
चला गरमागरम वडापाव. मित्रांनो या वडापाव खायला, इकडं दिसू दे या. हे बघा
सोमेश्वर मार्लेश्वर प्रसन्न मार्लेश्वर भारत चित्र्या
हो बहुमावा तोंड भाजलं आयुष. खातो अगोदर पोटपूजा करून घेतो, कारण का आता जोड्या पळायला लागला की वेळ भेटणार नाही मला.
4 नंबर.
मस्त खाऊन घेतो.
कायमस्वरूपी आपल्या भागामध्ये.
हां
तर ह्या गोष्टी मला सगळ्यात महत्त्वाचं जे ह्या बैलगाडा नांगरणी स्पर्धेमध्ये सहभागी होणारे स्पर्धक आहेत, मालक असतील, चालक आहे, याची एक सर्वांनी नोंद घ्या.
मित्रांनो स्पर्धेसाठी पब्लिक बघा किती आहे इथे. हे बघा ह्या ठिकाणी,
या सर्वांना मी मंडळाच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि व्यासपीठावर
हे बघा पब्लिक आहे. नाव काय रे छोटू?
नाव सांग. त्रिशा सांग, त्रिशा.
उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
पोरगी आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय का नाव?
सांग.
धन्यवाद साहेब.
स्पर्धा बघायला आली ना?
यानंतर मी राजूजी सुर्वे यांना विनंती करतो, त्यांनी देखील या
नाव सांग.
तुझं काय ग?
मंडळाला दोन शब्द शुभेच्छा द्यायच्या आहेत.
पोरगा आहे तो. नाव काय रे?
आर्यन सांग.
लागतोय लागतोय. मित्रांनो खूप गर्दी जमा झाली इथे आणि स्पर्धेला सुरुवात.
आता त्या हातीव गावातली ही जोडी मैदानात आली, सुंदर आणि भोवरा. वेदांश गावडे हातीवकरांचा सुंदर आणि भोवरा पळतोय. सुंदर अशी जोडी पळतोय. ड्रायव्हरचा केस पडायला लागणार आहे. जबरदस्त जोडी आहे. पहिला पट्टा झाला, दुसऱ्या पट्ट्याला जोडी आली. वाढव वाढव वाढव, जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात. जबरदस्त गती आहे आणि शेवटच्या टप्प्यात
पहिली जोडी 16 सेकंद आणि 77 पॉईंटमध्ये आले. बघूया पुढची रंगतदार स्पर्धा कशी होते इथे.
त्यांना कशाला माहिती शंकर आणि सोन्या.
मित्रांनो, या ठिकाणी चिपळूणकरांचा शंकर आणि सोन्या येतोय. आपण पाहतोय या गोळवली गावचा वंडर बॉय ज्याला समजला जातो तो आकाश दुदम. सडपातळ शरीर एसटीचा पण नांगरणी क्षेत्राचा बेताज बादशाह. हा हा हा, शंकर आणि सोन्याची जोडी काय पळवतोय बघा आकाश.
आकाश गती वाढायला पाहिजे, एकापेक्षा एक सरळ जोड्या पळायला पाहिजे. या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. चल आकाश, पावलं उचलायला पाहिजे. अप्रतिम धावणारी जोडी रॅलिंगच्या दिशेने का जातोय? चल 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 चल, शेवटच्या टप्प्यामध्ये
या नामांकित जोडी आहे संगमेश्वर तालुक्यातल्या सुर्व्यांची. मला वाटतं राजा सर्जाला मागे ठेवलंय. दुसरी जोडी त्यांनी पुढे आणली, त्यांच्या दोन जोड्या आहेत. शिट्टी वाजली, जोडी सुटली.
मंद गतीने का जाते? चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. पहिलं परतान झाल्यानंतर अजूनही संत गतीने धावणारी जोडी आहे. अजूनही वेग मंदावलेला वाढतोय. या ठिकाणी वेग वाढायला पाहिजे. चल बाबा, हा हा हा, रॅलिंगचं मैदान आहे. पुन्हा एकदा काळा बैल का आतमध्ये रॅलिंगला घासतोय? चल चल, तुझी पावलं उचलू दे.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पळते आहे. छोट्या जाधवची कमाल आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. फिरव फिरव फिरव, चल वाढव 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 वाढव. जबरदस्त जोडी पळते आणि शेवटच्या टप्प्यात
आशिष ओपटे स्वतः अंकित ओपटे या जोडीचा ड्रायव्हर आहे. निश्चितच आपल्या बैलांना जीवा पल्ल्याड जोपासणारा हा मालक आहे. पण या ठिकाणी आपलं कौशल्य दाखवतो का पाहायचंय. संघर्ष मित्र मंडळ कडवई धामणाकवाडी या जिल्ह्यामध्ये असं सुटली अंकित ओपटे. नाद करायचा नाही, बघा कसा चिखलीकरांचा पळतोय.
हो हो,
हा हा हा, जबरदस्त आणि पाखऱ्याची जोडी आहे. वाव, काय जबरदस्त जोडी आखली मित्रांनो.
14 सेकंद 10 पॉइंट.
एकापेक्षा एक सरस आणि
मित्रांनो, एकापेक्षा एक सरळ जोडी पळतात आणि रंगतदार होत चालते स्पर्धा.
जबरदस्त जोडी पळाली होती. सुंदर अशी जोडी पळते या ठिकाणी. ओंकार घाणेकर जोडी पळवते. डाव्या बाजूचा सुरळकरांचा हात तो म्हातारा मोर्या, ज्यानं अनेक मैदानं गाजवली. गेल्या वर्षी तर संघटनेचं मैदान सुद्धा या बैलानं गाजवलं होतं कुशिवड्यातलं. आज मात्र बाहेरचा बैल खूपच कमी पडायला लागलाय. 2024 मध्ये 125 गुलाल एकट्याचे. हे पांड्या, सुंदर अशी सुट्टी झाली आहे. पांड्या आणि हरण्या पळतोय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. वेग वेग वेग, वाढव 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 वाढव. एवढे गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी अतिशय सुंदर.
बाळ्या बैलाचं आपण कौशल्य पाहिलेलं आहे. शुभम ठोंबरे आणि पाठीमागे मला वाटतं ड्रायव्हर कोण असणार आहे, आपण बघूया. अशा प्रकारची भव्य दिव्य स्पर्धा आतापर्यंत या मंडळानं अनेक कार्यक्रम लीलया पेलले.
पण मित्रांनो, या प्रकारची नांगरणी महोत्सवाचा हा पहिला वहिला कार्यक्रम सक्सेस करण्याचा प्रयत्न. हा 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 हळूवारपणे चाललाय, जोरदार जायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. कारण बाळ्या बैलानं बघा कशी उमदाट घेतलाय. घे घे कोशाला आत घे आणि चल आता गतिमान व्हायला पाहिजे. चल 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 चल. देणगी या ठिकाणी सुपूर्द केलेली आहे.
जोडी सुटली. एक जबरदस्त नामांकित जोडी नंद्या आणि नाच्याची जोडी. रोहित घाणेकर निर्वाळचा सुपुत्र ही जोडी पळवतोय. वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात
त्याही पलीकडे सांगायचं झालं तर प्रत्येक नांगरणी महोत्सवामध्ये ज्यांची जोडी तेज तर्रार धावते, अरविंद जाधव साहेबांकडून या कार्यक्रमासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे. देणगी आलेलं आहे.
बघा पाखरा स्पोर्टी जिल्हा कसे धावत.
धन्यवाद. एक जबरदस्त जोडी. असं म्हटलं जातं जर्सी बैल चालायला ऐकत नाही, फक्त नांगऱ्याची पावलं ठिकायला पाहिजे. बाबा शोधतो काय, शेपट्या का लुमणीचा कासरा का काय नेमका, बघूया काय घडलं.
मित्रांनो, पावसाने हजेरी लावला नाही मस्तपैकी आणि स्पर्धेला रंगत चढत निघाले. जशी रंगत चढत निघाले तशी तर ती स्पर्धा आणि पाऊस हजेरी लावतोय. बघा
अमोल गुरव गुरमाडकरांचा साथ सुटला. स्वतः अमोल गुरव जोडी पळवतोय. जबरदस्त गती लागली. अतिशय सुंदर पिकअप आहे. वाढव वाढव वाढव, शेवटच्या क्षणाला आलेल्या जोडी आहे. जबरदस्त, अतिशय सुंदर
गाडी आहे राजा आणि राणा.
मित्रांनो, माझ्या सासऱ्यांची गाडी आज धावते मस्त.
प्रतिनिधी कोण येतोय?
ही जोडी पाहूया, अतिशय उत्कृष्ट जोडी.
तुम्ही आता बोलवत राहू नका, आला तर तो बागा, नाही तर आपण सोडित नाही याच्यात.
आणि ह्याच जोडीसाठी खास मी मुंबईवरून गावी आलो होतो. आणि हे बघा पळवणार आहे राज नवेले.
हॅलो,
सर जोडीचं
आपण पाहतोय कैलासवासी सुरेश आत्माराम नवेले. मित्रांनो, कडवईमध्ये आपण पाहिल्या अनेक जोड्या, पण ही एक मातापर जोडी आहे. पाहूया नवेल्यांची जोडी काय करते. पटका बांधून आली आहे. बाबा पावलं उचलायला पाहिजे. चल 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 चल. अरे कडवई गावामध्ये गुलाल राहायचा असेल तर तुझी पावलं उचलणं गरजेचं आहे. वा वा वा, स्पीड वाढव वाढव वाढव. वा शाबाश. आणि जोडी सुद्धा पडताना जोरदार पडते. काय करता बघूया. चल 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 चल. वादच करायचं नाही देवा गुरु.
या स्पर्धेतील एक नावाजलेली जोडी पांढऱ्या दादाची जाकी आहे मुन्ना गुरव आणि त्यांची जोडी पळते. अतिशय कोणत्याही मैदानात गुलाल आणणारी जोडी मुन्ना गुरव जाकी आहे. पाहूया जोडी काय करते ती. अतिशय उत्कृष्ट जोडी आणि जाकी तेवढा.
मित्रांनो, गावठी जोडीची शेवटची जोडी पळते गावठी गटाची आणि घाटी जोडी पळणार आहे आता. ओमकारने बघा काय आपल्या आठी आणला नाही.
अप्रतिम पद्धतीची सुरुवात झाली
भजी भजी पावसातून कांदा भजी आणि आपले छोटे मालक.
आणि तितक्याच पद्धतीचा ताकदीची सांगता गावठी गटाची करण्यासाठी येते आहे पुष्पा आणि चिक्या.
खावा खावा, ही मजा. गरम गरम आहे रे.
आई सुकाई देवी प्रसन्न पिंपळी खुर्द मधून आलेली जोडी आहे.
आताच काढलेले.
चला मित्रांनो, आता घाटी जोडींचा थरार पाहायला सिद्ध होऊया, आपण जाऊया. घाटी जोड्या 22 आहेत असं वाटतंय, होय ना?
22 आहे.
22 की 25 आहे. कांदा भजी पण मस्त आहे. हा चला घाटी जोडी बघूयात आता. मित्रांनो, वाट बघत होतो आपण घाटी जोडी कधी पळतायत आणि घाटी गटातील पहिली जोडी पळते. आणि चिखल बघा काय खाली झाला इथे, एवढी लोक इकडे आलेत. चला आपण पुढे जाऊया. पुढं थोडं सकाळपासून पब्लिक बघा किती जमा आहे ते सर्वजण. ओमकार पाटे आहे. घाटीतली पहिली जोडी पळते, पाहूया. घाटीने गावठी दोन गट असतात या शर्यतीमध्ये आणि घाटी गटातील पहिली जोडी पळते.
जोडी सुंदर अशी जोडी पाहिजे. शिट्टी वाजली, जोडी सुटली, अतिशय सुंदर. घे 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 बाबाकडे. शंभू आला मैदानात आणि त्याच्या जोडीला डावीकडे आला पक्षा. जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे, वेगाचा बादशाह. ए शंभू, वाढव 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 शंभू, नंबर घे. येऊ दे जोरात. जबरदस्त एक गावठी एक घाटीचं कॉम्बिनेशन आहे. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. शाबाश, सुंदर.
जाऊ दे सूर्यदादा. नेहमीचा जॅकी आहे, सर्जा पुष्पा जॅकी, सर्जा पुष्पावर असणारा जॅकी. वा, आज चांगला सूर सापडतोय. जाऊ दे सूर्यदादा, चल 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 चल, वेग वाढव. वासवानी आला, नाद करायचा नाही पुष्पाचा.
वा बघूया.
संधी आहे. वा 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 वा, काय पळतोय बघा आमच्या बाजूला. तेवढा जबरदस्त राया. कंट्रोल मध्ये गाडी आहे, नियंत्रणात आहे. चल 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 चल. आला आला आला, नादच करायचा नाही रामू दादाचा.
एक नंबर मित्रांनो धावले जोडी.
15:38.
स्पर्धा कोणती असू द्या, तुम्ही एकदा हिंमत हरला म्हणजे सगळं हरला.
भावनो.
काय धावते वा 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 वा, स्पीड वाढायला पाहिजे, अजून स्पीड वाढायला पाहिजे. शाबास, तुरळची जोडी आहे. हा तुरळची जोडी आहे, तुरळची. आणि उजवीकडे त्याच्या जोडीला पळणार आहे पाखऱ्या.
मित्रांनो, रत्नागिरीतली जोडी येते, एक नावाजलेली जोडी.
खर तर लाडकी आणि सावकार ही जोडी मागील 2-3 वर्ष पळते. आज लाडक्याला थोडासा आराम दिलाय आणि त्याच्या जागी आलाय पाखऱ्या.
हॅलो हॅलो, पाठीमागं.
आणि या जोडीचा ड्रायव्हर असणार आहे गुलाल किंग छोट्या जाधव कुसुमवाला. बघूया. सावकार, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर. वाढव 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 वाढव. छोट्या जाधव गुलाल किंग, येऊ दे जोरात. आला बघा सुंदर. निलेश तावडे तुरळकरांचा साज पडतोय. जोरात जायला पाहिजे, जोरात जायला पाहिजे. गती मंदावली आहे. चल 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 चल, स्पीड वाढायला पाहिजे. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. आकाश आकाश जाधव.